बघा, तरडगावमधील बोधले साहेब शेजारी जे आपले काळ्यांची पारधी समाजाची वस्ती आहे, पूर्ण संसार वाहून गेलेला आहे. हे घर.
भांडे कोणाचं काय असे ना, पण घराची लय नुकसान झाले बाबा.
ही लेकरं बाहेर झोपलेले, त्यांना झोपायला जागा सुद्धा नाही आहे.
घराची लय नुकसान झाले ना. सारखं हे कसला राडा झाला, पाणी गच भरलेलं होतं.
मावशी, अख्खं पाणी
गच भरलेलं.
हा. सकाळ जर
लय हाल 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 म्हणून त्याच्यामुळे
काय काय नुकसान झालं दादांना सांगा बरं तुम्ही.
कपडे सारे दिवाणमधली कपडे ती सारी वली झाली, ती म्हणजे धुतली, पण मिक्सर, टीव्ही अशा वस्तू साऱ्या खराब खराब झाल्या पाण्याच्या.
वस्तू क्या साऱ्या वाह्याला. हे काय तात्या आलं, तात्या दम द्यायला, माझा तात्या बी दम देतो. किराणा हे काही नाही, खाया प्यायला काही नाही.
किराणा वगैरे, डाळ डाळ सारे, तुरीची डाळ.
हे लेकरांनी जेवण केलं काय?
नाही लेकर आता इथं म्हणलं कुठलं जेवण वा. आता असल्या पाण्यात
आज उपास आहे तरी मला घास नाही, फराळीचं सुद्धा नाही, मला फराळीचं सुद्धा नाही घास.
जेवण नाही तर काय नाही, तर सकाळ तर हीच आवरून आवरून आमची फजिता उठले.
लयच नुकसान झाले राव, पाणी हो का इथं समोर सगळं ऊसच गेला.
हे बघा, तरडगावमधील संतोष मोरे यांच्या या शेतकऱ्याचं एवढं नुकसान झालेलं आहे की त्यांच्या कालवडी, जनावरे सगळे वाहून गेलेले आहेत सीना नदीच्या पुरामध्ये. पूर्ण इथं जे दुधाचं त्यांचं जे त्यांच्याकडनं त्याच्या उत्पन्न होतं, ती घर जागायचं, तेच अख्खं वाहून गेलेलं आहे. ह्याच्यात काहीच राहिलं नाही, एवढंच राहिलेलं आहे फक्त. काय करायचं शेतकऱ्यांनी? हवा किती ऊसाचं सर्व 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 हे हवा ही नदी रौद्र रूप घेतल्यानंतर फार तरडगावमध्ये अख्ख्या गावात पाणी शिरलं होतं. त्यानंतर हा आपण त्यांच्याशी बोलूया. मोरे साहेब, काय काय नुकसान झालेलं आहे आपलं?
तुमच्या कालवडी कुठं इथनं गेल्या ना?
इथं शेडमध्ये हे जनावर सगळे बांधलेले होते आणि कालवडी पण तिथं खाली होत्या बांधलेल्या साईडला.
हा हा हा.
तर तिकडच्या तीन कालवडी त्याच्यामध्ये बांधलेल्या असताना ते वाहून गेल्या आणि सगळं ऊसच पण सगळं त्या पाण्याच्या प्रवाहामुळं ऊस पण सगळा ही झोपलाय, जमिनीलगत झालेला आहे.
ऊस काय वाहूनच गेलाय, खाणं गेले
आणि ड्रीपचे साधारणपणे 15 ते 20 बंडल गेलेत आणि ड्रीप पण हे आपलं मका पेरलेली होती, ती मका पण पूर्ण पाण्यात गेलेली. आणि इथं शेडमध्ये पण सगळं म्हणजे साधारण एक 5 फूट हाईट पाण्याची होती, त्याच्यामुळं तिथं ते वासरू सुद्धा म्हणजे राहू शकले नाहीत ते.
ही एक वासरू तेवढं त्यातनं वाचलं म्हणा वर होत.
एवढं एकच वासरू एवढ्या ह्यातून वाचलेलं आहे.
गावातल्या लोकांनी चतुराई केली आणि त्याला उचलून वरच्या या गव्हाणीत टाकल्यामुळं ते वाचलं, उभं राहिलं रात्रभर. भिजलंय सगळं.
सगळं भिजलेलं आहे.
भिजलेलं आहे सगळं. ही सगळी नुकसान झालेली आहे.
त्या पार त्या ह्याला पाणी लागलेलं आहे खिडकीला, वरती खिडकी तिथं.
हो, ही जी खिडकी दिसते इथपर्यंत पाणी होतं, त्यांच्या घरात पाणी होतं.
ठीक आहे, ती पलीकडे पण ओलं भिजलेलं दिसतंय.
अजून अजून कोणाकोणाचं इथं तरडगावमध्ये नुकसान झालं?
भरपूर लय लोकांनी नुकसान झाले. अख्ख्या जवळजवळ 80% लोकांनी नुकसान झाले इथं तरडगावमध्ये.
आता तुम्ही तुमची मदतीची अपेक्षा काय आहे सरकारकडून?
सरकारने बरं का शेतकऱ्यांचा पूर्णपणे विचार करावा. आज आठवड्यातून जर 3 वेळा महापूर येत असेल तर ह्यात शेतकरी जगू शकत नाही किंवा शेतकरी ताण होऊ शकत नाही. त्यामुळे सरकारनं जेवढी मदत करता येईल तेवढी शेतकऱ्याला जाणीवपूर्वक विचार करूनच मदत केली पाहिजे आणि लवकरात लवकर मदत केली पाहिजे. कारण नुकसान हे भरून येण्यासारखं आहे.
100% मदत करावं.
काय काहींची पिकं हातातोंडाला आली होती, ती पिकं सुद्धा दिवाळीला, दिवाळी त्याच्यावर आमची दिवाळी होणार होती.
आणि सरकारने आता एक करावं, अशी तुटकी पुटकी म्हणजे देण्यापेक्षा ओला दुष्काळ हा कंपल्सरी करणं गरजेचं आहे. त्याशिवाय शेतकरी जगू शकत नाही.
ओला दुष्काळाला काय कमी
ओला दुष्काळ
काय वरून पाऊस, खाली पाणी, काय राहिलंय काय?
एवढं नुकसान झालंय, घरात पूर्णपणे पाणी होतं, पूर्ण नुकसान झालेलं आहे घरातली.
खताचं सगळं पाणी झालंय.
नदी अजून दुतडे बरोबर वाहतंय. पूर्ण खत वाया गेलेलं आहे, सगळं वाहून गेलेलं आहे. यांच्यापाशी परपंच चालवायसाठी काय अन्नधान्य सुद्धा राहिलं नाही.
मार्किंग राहुल, राहुल डॉक्टर साहेबाची अवधूत पलीकडे डॉक्टर साहेबाची मार्किंग आहे, तिथून पाणी होतं. डायरेक्ट मॅडमला सेंड कर, तसं मॅडमला.